धारणी तालुक्याच्या मुख्यालयापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेले कुसुमकोट बुजुर्ग गावातील हनुमान मंदिरात स्थापित आदिवासी समाजाच्या देवतांच्या मूर्त्या अचानक गायब झाल्यानंतर गावासह संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. त्यानंतर गावातील आदिवासी समाजाने धारणी पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. तक्रार झाल्यानंतर पोलिसांच्या चौकशीमध्ये गावातील काही लोकांनी गणेश विसर्जनाच्या दिवशी आदिवासी समाजाच्या मूर्तींचे शेखपुरामधून वाहणाऱ्या तापी नदीत न विचार करता विसर्जन केल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. या संदर्भात कुसुमकोट बुजुर्ग गावातील आदिवासी समाजातील प्रतिष्ठित नागरिकांनी धारणी पोलीस ठाण्यात आपली लेखी तक्रार नोंदवली होती, ज्यामध्ये न विचारता आदिवासी समाजांच्या दैवतांच्या मूर्तींचे विसर्जन हे संपूर्ण आदिवासी समाजाच्या आस्था व धर्मासोबत एक प्रकारचा चुकीचा खेळ आहे, म्हणून या संबंधित कडक शिक्षेची मागणी आदिवासी समाजाकडून तक्रार करून करण्यात आली होती. तक्रार पाहता धारणी पोलीस उपविभागीय अधिकारी IPS Gauhar Hasan आणि पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली धारणी पोलिसांनी तपास करून विविध प्रकरणांतर्गत गुन्हा दाखल केला आहे, ज्यात प्रद्युमन त्रिपाठी महाराजसह एकूण 4 आरोपी लखी कुमार सुनील राठोड, नितीन राधेश्याम मालवीय, योगेश हुकुमचंद मालवीय यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान IPC कलम 295, 34 IPC सह कलम 3(1) R 3(1) 3(1) दाखल करून आरोपींवर अटक कारवाई करण्याबाबत हालचाल सुरू होती. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.